ऑनलाईन निविदा प्रक्रियेच्या माध्यमातून शासनाने स्पर्धात्मक दर व दर्जेदार कामे सुनिश्चित करण्याचा उद्देश ठेवला होता. मात्र इचलकरंजी महानगरपालिका प्रशासनाने या हेतूलाच हरताळ फासल्याचा गंभीर आरोप काँग्रेस प्रदेश सचिव शशांक बावस्कर यांनी केला आहे. त्यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे महापालिकेतील निविदा प्रक्रियेतील वाढत्या टक्केवारीबाबत तीव्र संताप व्यक्त केला आहे. बावस्कर म्हणाले, सध्या महापालिकेत महिला नेतृत्व असूनही पारदर्शकतेचा अभाव आणि भ्रष्ट कारभार दिवसेंदिवस वाढत आहे. भ्रष्टाचाराला आळा बसेल अशी अपेक्षा फोल ठरत असल्याची खंतही त्यांनी व्यक्त केली आहे. पत्रकात महापालिकेने सन 2024-25 साठी नागरी दलितेतर वस्ती सुधारणा योजनेअंतर्गत 4.79 कोटी व महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान योजनेअंतर्गत 2.29 कोटी रुपयांची कामे जाहीर केली होती. मात्र ही निविदा एकत्र प्रसिद्ध करून पारदर्शकतेला तिलांजली दिली गेली. याबाबत महाविकास आघाडीने 21 मार्च 2025 रोजी आयुक्तांना निवेदन दिले होते. निविदा उघडल्यावर आढळून आले की कामे फक्त 0.63% व 0.77% कमी दराने मंजूर झाली, जे या आधीच्या 25 ते 30% कपातीच्या तुलनेत अत्यंत अपारदर्शक असून लाखो रुपयांचे नुकसान महापालिकेला सहन करावे लागणार आहे. तसेच नुकतेच CCTV camera बसवण्याच्या कामात झालेल्या गलथान कारभारामुळे न्यायालयाने महापालिकेचे कान उपटले. या निविदा रद्द कराव्या लागल्याने प्रशासनाच्या कारभारावर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. शहराबाहेरून आलेल्या अधिकाऱ्यांना इचलकरंजीच्या विकासाशी काहीही देणं घेणं नाही, हे या सर्व प्रक्रियेवरून स्पष्ट होत असल्याचे बावस्कर यांनी ठणकावून सांगितले. महापालिकेचा कारभार असाच चालू राहिला तर शहराच्या भवितव्यावर गडद सावट येणार हे निश्चित असल्याचे त्यांनी म्हटले आहे.